नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग एक आणि दोन या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसरची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा घटक चाचणीची. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास घटक चाचणी. प्रश्न पहिला, खालील वाक्य पूर्ण करा. चार गुणांसाठी चार गाळलेल्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. एक, तारे स्वयंप्रकाशित असतात. दोन, इतिहास केवळ पुराव्यांच्या आधारे लिहिला जात नाही. पुरावा किंवा कल्पना, कल्पनेच्या आधारे. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे दोन तृतीयांश भाग पाण्याने व्यापलेला आहे. इसवी सनाचे पहिले शतक येशूच्या नावाशी संबंधित आहे. त्यानंतर ब भाग, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, पृथ्वीचे परिभ्रमण कशास म्हणतात? उत्तर आहे, पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो. ती सूर्याभोवती फिरते, त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. दोन, इतिहासाची शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. प्रश्न तिसरा, पृथ्वीच्या एका परिवलनाच्या कालावधीस आपण काय म्हणतो? उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनाच्या कालावधीस आपण एक दिवस म्हणतो. चौथा प्रश्न, साडेचार अब्ज वर्षापूर्वी पृथ्वी कोणत्या रूपात होती? उत्तर, साडेचार अब्ज वर्षापूर्वी पृथ्वी पूर्णपणे अतितप्त गोळ्याच्या अवस्थेत होती. या पद्धतीने आपण प्रश्न पहिलाचा ब भाग एका वाक्यात उत्तरे पूर्ण करायचा आहे, तेव्हा आपल्याला त्याला चार गुण मिळतील. त्यानंतर ब भाग प्रश्न दुसरा अ बघा, थोडक्यात उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी आपल्याला तीन प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, सूक्ष्मजीव महत्त्वाचे का आहेत? त्याचं उत्तर, पृथ्वीवर सगळीकडे सूक्ष्मजीव आहेत. ते खूप कार्य करतात. अन्य साखळी त्यांची महत्त्वाची जागा आहे.
वनस्पतींच्या व प्राण्यांच्या मृत अवशेषांपासून सूक्ष्मजीव पुन्हा माती व क्षार बनवतात, म्हणून सूक्ष्मजीव हे महत्त्वाचे असतात. दुसरा प्रश्न, कुटुंबातील सण समारंभाच्या तयारीत तुम्ही कोणती मदत करतात? उत्तर, सण समारंभ आम्ही एकमेकांच्या मदतीने उत्साहात साजरे करतो. त्यात आमच्या वाट्याला आलेली सर्व कामे आम्ही करतो. तिसरा, कालगणना करण्याची एकके कोणती? सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सह सहस्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न ब भाग, जरा डोके चालवा. एक, रस्ता चुकलेला मुलगा तुम्हाला भेटला तर तुम्ही काय कराल? उत्तर, या ठिकाणी मी माझ्या मनाने उत्तर लिहिले, तुम्ही तुमच्या मनाने उत्तर त्याचं लिहू शकता. फक्त गाईडलाईन म्हणून हे उत्तर अभ्यासा. आम्ही त्या मुलाला त्याचे नाव, पत्ता विचारू. शक्य झाल्यास त्याला त्याच्या घरी सांगून त्याला घरी सोडून येऊ किंवा पोलीस चौकीत नेऊ. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने आणि एक एक चतुर्थांश परिवलन होते. पुढचा प्रश्न, पुढील चौकटीत लपलेल्या पाच ग्रहांची नावे ओळखा व त्यांना गोल करा. बघा, या ठिकाणी एक कोडं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाच ग्रहांची नावं शोधायची. बघा, ते गोल करून दाखवलेले आहेत. पहिला मंगळ, दुसरं नेपच्यून, तिसरं बुध, चौथं शुक्र, पाचवं युरेनस. या पद्धतीने ते पाच ग्रहांची नावं आपण या ठिकाणी लिहायची आहेत. बघा ते काळजीपूर्वक. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर अभ्यासची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. आपल्याला व्हिडिओ छान वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. या व्यतिरिक्त आपल्याला काही हवं असेल तर मला कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.